हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला.
ताई खूप दिवसांनी फोन केला, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा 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 करा ना ताई. कुठून बोलता सांगायचंय?
आणि म्हणजे असं इतके दिवसांपासून अनुभव ऐकतच होते ना.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हा, तर आता वाटलं मला खूप छान वाटलं ऐकून ऐकून.
<chuckles> हा हा हा.
म्हटलं आता आपले पण अनुभव शेअर करावा ताई.
नाही अजून केलाच नव्हता का तुम्ही?
हो ताई, केला होता ना. ते श्रीकृष्णाच्या रूपात स्वामींनी मला दर्शन दिले.
केला होता. हा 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 हा.
तर आता माझं परत दादांच्या मठात जाण्याचा योग आला होता.
हं. अरे वा. हा हा.
हा ताई. आणि खरं म्हणजे मला आम्ही कांदे भरणी चालली होती ना शेतात,
अरे वा वा. हा हा हा.
तर माझी इच्छा होती, बोलवत होते ना सारखं की पुण्यतिथीला या या या, खूप छान बोलवत होते.
हं. हा हा हा. हा हा.
ओढ पण लागली होती, पण जायला इथं नेमकं कांदे भरणी, मग नाही जातात.
हा. बरं बरं. बरं बरं.
त्याच्यानंतर मग परत दरबार भरला ना आता डिसेंबरच्या नंतर
हा. हा हा.
2 फेब्रुवारी ना,
अच्छा. हा.
आता 2 फेब्रुवारीला भरला होता ना दरबार, तेव्हा आम्ही जाऊन आलो.
हा हा. बरं. अच्छा. हं, हं.
तर खूप छान, खूप छान वाटलं ताई.
हा ना. <chuckles> हा.
हा. <laughs> म्हणजे तिथं महाप्रसाद मिळाला, दर्शन झालं दादांचं, स्वामींचं, सेवेकरी, सगळं असं खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वातावरण
आणि हा हा हा. हो, वातावरण तर खूप छान असतं तिथे.
हो ताई.
हां.
तर मग
हं.
म्हटलं आता दादांकडून सेवा घेण्याच्या आधी आपण ना पहिले मला पारायण करायचं होतं ना, बघितलं होतं ना मी पहिल्यांदा गेले होते तेव्हा की श्रीपाद श्री वल्लभांचं पारायणाचं ग्रंथ पण आहे तिथं म्हणून,
हं. हां, हां, हां. हो, हो, हो.
गुरुचरित्र आहे.
हां.
आणि म्हणजे त्यांनी मला पहिल्यांदा सेवेकरी दादांना मी म्हटलं ना की दादा मला इथं पारायण करायचंय, मग मी आले.
हं, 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 हं.
तर दादांनी मला गुरुचरित्र हातात दिलं.
हं.
म्हणलं दादा मला ना श्रीपाद श्री वल्लभ स्वारींचं पारायण करायचंय, मग मला ते ग्रंथ पाहिजे ते द्या.
हां, हां.
त्यांनी ते दिलं मला, पारायण केलं, छान झालं.
हां. हं. हां, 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 हां.
पारायण पूर्ण झालं आणि पल्लवी ताईंनी मला हे सर्टिफिकेट्स पण दिले.
कसले?
तिथं सर्टिफिकेट देतात ना मठात पारायण पूर्ण झाल्यानंतर.
ओ हो हो हो, बरोबर बरोबर. हा.
हो ताई.
बरोबर आहे. अरे वा.
हो ताई, सर्टिफिकेट्स पण दिले त्यांनी.
किती मस्त. अरे वा वा वा.
हा आणि मग जेवण वगैरे होतं ना तिथे, प्रसाद महाप्रसाद संध्याकाळचा.
हा हा.
पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा आतमध्ये म्हणजे आतमध्ये, सॉरी, महादेवाचं मंदिर आहे ना तिथे, देवाचं मंदिर आहे, तर दर्शनासाठी माझ्या मुलीला आम्ही सगळं कुटुंब गेलो होतो.
हां, हां, हां. हां. हां.
मी नाही तुम्हाला पहिल्या वेळेस म्हंटल का माझ्या मिस्टरांची दारू सुटावी म्हणून मी दादांकडून सेवा घेण्यासाठी गेले होते.
हो, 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 हो. हां. मग?
तर
हं.
थांबा हा, मी बाहेर जाते. हा आणि मग माझ्या मिस्टरांची दारू सुटली ताई, पूर्णतः सुटली.
काय सेवा दिली होती ताई त्यासाठी मग?
त्याच्या आधी मला तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही जा, तुम्हाला दादांपर्यंत जायला पाहिजे, दादांची सेवा घ्यायला पाहिजे.
हां.
मग ते
कधी सांगितलं होतं मी ताई हे?
पहिल्यांदा 26, नाही ताई, 2024 ला गेले होते.
बरेच वर्ष झाले असेल मग. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर 2026 ला, 2024 ला 26 डिसेंबरला गेलते, तेव्हा आम्हाला गुण आला.
हां. हां, हां, हां.
परत आम्ही आता फेब्रुवारीला गेलो 2 तारीख.
अच्छा. हां, हां.
तर मला असा अनुभव आला ना, मग चांगला अनुभव आला तिथं.
हां.
जेव्हा आम्ही दादांच्या मठात गेलो ना,
खूपच सुंदर. हां. हं, हं, हं.
तर महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी लेकीला घेऊन गेले आतमध्ये.
हां. हां.
तर तिथं प्रसाद, अन्नप्रसाद असतो ना, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर नंतर गेले मंदिरात दर्शनासाठी, तर तिथं पेढा होता नंदीच्या, जे नंदीच्या
हो, हो. हां, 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 हां.
कोण बोला ते?
अरे बापरे! हं, हं.
कोण नाही.
हां, बोला ना ताई.
तर तिथं आम्हाला दोघींना पेढा मिळाला, अर्धा पेढा मिळाला खायला.
हं. ओह! <chuckles> हां.
हा मग असा प्रसाद मिळाला.
म्हणजे किती नशीबवान आहात तुम्ही.
हो ना ताई, नशीब.
<chuckles> होईल सगळंच अजून छान होईल बघा तुमचं.
मग म्हणजे तिथून पुढं ताई सगळं चांगलंच होत चाललंय.
हो ना?
हो.
आणि तुम्ही नाव सांगायचंय तुम्हाला कुठून बोलता वगैरे?
नाव लगेच नाही सांगणार ताई मी, नंतर.
बरं, बरं. ठीक आहे.
<chuckles>
<chuckles> चालेल, चालेल. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो ताई.